त्यांच्या टीममधल्या लोकांनी कसं वागायचं, आता त्याची अकाउंटेबिलिटी माननीय मुख्यमंत्र्यांनाच याचं उत्तर असेल. पण हे जे काय झालं हे दुर्दैवी झालं आणि कुठल्याच म्हणजे आमच्याही बाजूनी किंवा त्यांच्याही बाजूनी कोणीच अशी स्टेटमेंट कधीच करू नये ह्या मताची मी आणि खूप महाराष्ट्राचं नुकसान ह्याच्यामध्ये होतं.
पण यामागे काही पण यामागे काही राजकारण तुम्हाला वाटतंय का?
मला नाही सांगता येणार. माननीय मुख्यमंत्र्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्याच्यावर क्लॅरिफिकेशन दिलंय. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की माननीय मुख्यमंत्र्यांचा मान ठेवून थोडासा सुसंस्कृतपणा या राज्यात आणण्यासाठी आम्ही सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजेत. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांनी जो एक स्टेटमेंट केलंय त्याच्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानते.
ताई, गोपीचंद पडळकर हे वारंवार चर्चेत येतात, म्हणजे अगदीच तुमच्या पक्षावर टीका करण्यापर्यंत, जे विधान भवनात मारहाण झाली त्याच्यामुळे देखील ते सहभागी होते. कुठे ना कुठेतरी पडळकर हे नाव सतत समोर येत आहे त्यांच्या गैरवर्तनासाठी, गैर स्टेटमेंटसाठी, मात्र कुठेही ठोस कठोर पावलं त्यांच्यावर उचलली जात नाहीयेत, तर त्यांना अंकुश दिला जातोय का?
हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही या मंत्रालयात जाऊन विचारला पाहिजे, कारण का ते त्या टीममध्ये काम करतात. ते जर माझे सहकारी असते तर माझी लाईन ही टोकाचीच असती, कारण हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. मी पुन्हा सांगते आपल्याला की मतभेद हे असलेच पाहिजेत, मनभेद असता कामा नये. आणि इतकी वैयक्तिक जाऊन टीका कुणावरही करणं कुठल्याच बाजूनी, म्हणजे ना आमच्या बाजूनी व्हायला पाहिजे ना समोरच्या बाजूनी व्हायला पाहिजे, कारण का ह्याच्यात महाराष्ट्राची संस्कृती ह्याला काळीमा फासल्यासारखं होतंय, दुर्दैवी आहे.
ताई, एक टीका तुमच्यावर सुद्धा छगन भुजबळ साहेबांच्या वतीने करण्यात येते की तुम्ही मराठा मोर्चा ज्यावेळेला मुंबईत झाला त्यावेळेला तुम्ही तिथे त्यांना समर्थन देण्यासाठी गेलात, परंतु जेव्हा ओबीसीच्या मोर्चाचा किंवा ओबीसी आंदोलनाचा मुद्दा येतो त्यावेळेला सुप्रिया सुळे काहीच बोलत नाही.
हे कधी बोलले ते?
हे त्यांचं कालचं स्टेटमेंट, काल आणि आज.
कारण का काल संध्याकाळी मी त्यांना फोन केला आणि ते म्हणले मी असं म्हणलेलो नाही. हे मी स्वतः फोन करून त्यांना विचारलं. याचं कारण असं की मी त्यांना विचारलं की आपण असं एक स्टेटमेंट केलं असं मला माध्यमांनी विचारलं, तर ते म्हणले मी असं स्टेटमेंट केलेलं नाही असं भुजबळ साहेब.